मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याअंतर्गत काव्यवाचन कार्यक्रमात विविध कविताद्वारे मराठी भाषेचा जागर झाला. कवींनी एकापेक्षा एक सरस अशा आशयघन कविता सादर केल्या.
मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याअंतर्गत काव्य वाचन कार्यक्रमात विविध कवितांद्वारे मराठी भाषेचा जागर झाला. मान्यवर कवींनी एकापेक्षा एक सरस अशा आशयघन कविता सादर केल्या. कधी टाळ्या, कधी शिट्ट्या, तर कधी हास्याचे फवारेही उडाले. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी उत्स्फूर्तपणे कविता सादर केल्यानं या काव्य मैफिलीत चांगलाच रंग भरला. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्यानं 20 ते 30 जानेवारीपर्यंत आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत इंद्रभवन इमारतीच्या मागील बाजूस काव्यवाचन कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी विचारमंचावर महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, कार्यवाह गिरीश दुनाखे, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर कार्याध्यक्ष प्रशांत बडबे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा अध्यक्ष विजय साळुंखे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सहकुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, दैनिक संचारचे वरिष्ठ उपसंपादक प्रशांत जोशी, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे आदींसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कवी राजेंद्र भोसले, गिरीश दुनाखे, मारुती कटकधोंड, रामचंद्र धर्मसाले, कालिदास चवडेकर, डॉक्टर शिवाजी शिंदे, गोविंद काळे, वंदना कुलकर्णी, रेणुका महागावकर, रेणुका बुधाराम आदी मान्यवर कवींनी आपल्या एकापेक्षा एक सरस अशा कविता सादर केल्या. वास्तववादी कविता जय मराठी, पान्हा नभाला फुटला, मराठीचं वैभव म्हणूनच लोक चांगला म्हणू लागले, प्रवास अजूनही मला चांगले आठवते, आम्ही सोलापूरकर, आमचा नाद करायचा नाही, अशा विविध वास्तववादी आणि आशयघन कविता सादर करण्यात आल्या.
कवितेचं नाव आहे वारा करील घात. तुम्हाला सर इथं पण घात आणलाच तुम्ही. कविता हलकी फुलकी आहे. मनमोहक तुझ्या नयनात, मनमोहक तुझ्या नयनात, सखे विस्फारली सांजवात. मनमोहक तुझ्या नयनात, सखे विस्फारली सांजवात, हळूच झरू दे पापणी, वारा करील घात. आसावलेल्या निळ्या नयनी, आसावलेल्या निळ्या नयनी, दाटले पाणावलेले मेघ, हळूच पदर लाव सखे, वारा करील घात. दिवसभरात रवीने नभाला कित्येकदा एकच सांगितलं होतं. दिवसभरात रवीने, रवीने म्हणजे सूर्याने, दिवसभरात रवीने नभाला कित्येकदा एकच सांगितलं होतं, अंधाराच्या समवेत, अंधाराच्या समवेत रात्री संग नभाला फिरायला जायचं होतं.
सरत्या सांजेसोबत काळ रात्र नभाला जाऊन भिडत होते. सरत्या सांजेसोबत काळ रात नभाला जाऊन भिडत होती. काळ्या कुट्ट अंधारात रातकिडे जणू त्यांचेच मिलनगीत गात होते. दूरवर अंधारातील निष्पर्ण वृक्षाच्या, दूरवर अंधारातील निष्पर्ण वृक्षाच्या पानाची सळसळ होत होती आणि किर्र अंधाराच्या भीतीनं मात्र पुरती.